नमस्कार मित्रांनो, आज 19 जुलै. पुढच्या काही मिनिटात आपण महाराष्ट्रात आज हवामान कसं असणार आहे याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. या पावसामागची हवामान प्रणाली आणि जिल्हानिहाय पावसाचं स्वरूप कसं असेल हे आपण आता पाहणार आहोत. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार पूर्व मध्य अरबी समुद्रात आणि कोकण किनारपट्टीजवळ एक ठळक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. हा कमी दाबाचा पट्टा सध्या दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, उत्तर तेलंगणा आणि दक्षिण छत्तीसगड या भागांवर प्रभाव टाकतो आहे. बंगालच्या उपसागरात देखील एक प्रणाली सक्रिय आहे, जी मान्सूनच्या वाऱ्यांना बळ देत आहे. या प्रणालीची तीव्रता पुढील 24 तासात वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढेल. सध्या मान्सून ट्रफ दक्षिणेकडे झुकलेली असून कोकण आणि पश्चिम घाट भागात पावसाला अनुकूल वातावरण तयार झालं आहे. जिल्हानिहाय पावसाची स्थिती कशी असेल ते पाहू. कोकण किनारपट्टीवर मान्सून सक्रिय आहे. रायगड आणि रत्नागिरी येथे मुसळधार पावसामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. मुंबई आणि ठाणे इथे आज मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. विशेषतः दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पालघर आणि सिंधुदुर्ग येथे विजांसह जोरदार पावसाच्या सरी कोसळू शकतात. पश्चिम घाट भागात पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा आणि कोल्हापूर येथील नद्या इशारा पातळी ओलांडू शकतात. यामुळे पूरपरिस्थिती उद्भवू शकते. मध्य महाराष्ट्रात नाशिक आणि अहिल्यानगर येथे हलका ते मध्यम पाऊस होईल. काही ठिकाणी गडगडाटासह जोरदार सरी पडू शकतात. मराठवाड्यात आज संपूर्ण मराठवाडा अंशतः ढगाळ राहणार आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि बीड येथे हलका ते मध्यम पाऊस आणि वाऱ्याचा वेग ताशी 20 ते 30 किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. जालना आणि नांदेड येथे तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस होऊ शकतो. पूर्व विदर्भात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता आहे. नागपूर आणि भंडारा येथे हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार सरी कोसळू शकतात. यवतमाळ आणि वर्धा येथे तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. हवामानातील अचानक बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळावर भेट द्या.